Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
उमरखेड येथे ईदगाहवर ईद उल फित्र अर्थात रमजान ईदची विशेष नमाज अदा करण्यात आली. सकाळी नऊ वाजता ईदगाहवर विशेष नमाज अदा करण्यात आली. तदनंतर खुतबा, फातेहा ख्वानी, सलाम तसेच देशाचे ऐक्य, अखंडता व प्रगतीसाठी सामूहिक दुवा प्रार्थना करण्यात आली. मुस्लिम बांधवांनी एकमेकांना गळा भेट देऊन ईदच्या शुभेच्छा दिल्या. शहरातील सर्व मस्जिदींमध्ये देखील सकाळीच ईदची विशेष नमाज अदा करण्यात आली. सर्वात शेवटी ईदगाहवर नमाज ठेवण्यात आली होती. शहरातील विविध भागातील मुस्लिम बांधव या ठिकाणी नमाजसाठी एकत्र आले होते. यावेळी सर्व राजकीय पक्षाचे नेते, सामाजिक संघटनांचे पदाधिकारी व पोलीस प्रशासनाच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन मुस्लिम बांधवांना ईद निमित्त शुभेच्छा देण्यात आल्या. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, उमरखेड, यवतमाळ.
च्या पावन पर्वावर आज या ठिकाणी सर्व हिंदू बांधवांनी, सर्व पक्षाच्या कार्यकर्ते, नेते मंडळींनी एकत्र येऊन सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा या ठिकाणी दिल्या आहे. ज्या पद्धतीनं आज सर्व हिंदू मुस्लिम ईदच्या निमित्तानं या ठिकाणी एकत्र आले आहे, अशाच पद्धतीनं या शहरामध्ये सर्व हिंदू मुस्लिम एकत्रित राहो आणि हिंदू मुस्लिम सर्व आपापले सण उत्सव एकत्र मिळून या ठिकाणी साजरी करो, अशा शुभेच्छा आजच्या या ईदच्या निमित्तानं या ठिकाणी आम्ही सर्व मुस्लिम बांधवांना प्रदान केल्या.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.